नमस्कार, मी मकरंद अनासपुरे. आलेवाडीच्या समस्त ग्रामस्थांचं मनापासून अभिनंदन. आलेवाडी हे गाव पाणीदार करण्याचा निश्चय ग्रामस्थांनी केला आणि त्यांनी नाम फाउंडेशन आणि नवसंजीवन जलसंवर्धन सामाजिक संस्था यांच्याकडे मदतीचा हात मागितला, त्यांनीही तो दिला आणि जवळपास एकोणसत्तर दिवस नऊशे तास अहोरात्र सर्वांचे हात या कामाला लागले आणि आलेवाडी हे गाव येत्या पावसाळ्यात जलसमृद्ध होण्याच्या मार्गावर आहे. त्याबद्दल समस्त ग्रामस्थांचं मनापासून अभिनंदन आणि खूप शुभेच्छा. फक्त एक कळकळीची विनंती, आपल्या गावात आता पाणी आलंय तर आवर्जून झाडं लावा, कारण जी देशी वृक्ष आहेत, पारंपरिक वृक्ष आहेत, वड असेल, पिंपळ असेल, औदुंबर असेल, जास्तीत जास्त संख्येने देशी झाडं लावा, कारण ही झाडं आपलं पाणी जमिनीत खोलवर घेऊन जातात आणि मृतसाठा जिवंत करतात. त्यामुळे आपल्या गावचा दुष्काळ कायमस्वरूपी नष्ट होतो. सर्व तरुणांनी, समस्तांनी हे लक्षात घ्यायचे आणि यानंतर वृक्षसंगोपनाचं काम हिरहिरीनं हातात घ्यायचं आहे. आज या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची इच्छा होती, परंतु माझ्या वैयक्तिक अडचणीमुळे मी या कार्यक्रमाला येऊ शकत नाही आहे, तरी मनाने मात्र तुमच्या कार्यक्रमातच आहे. पुन्हा एकदा अभिनंदन आणि सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.